Kharge सरांचं अनमोल मार्गदर्शन नेहमीच असतं, पण अनेक उत्तमोत्तम सांस्कृतिक संकल्पनांच्या पाठीशी आणि कलाकारांच्या पाठीशी ठामपणे उभे असणारे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री तथा मुंबई उपनगराचे पालकमंत्री ॲडव्होकेट Ashish Shelar यांना मी विनंती करते की या निमित्ताने त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब, या कार्यक्रमाला उपस्थिती ज्यांनी लावली पण अन्य काही कामामुळे मुख्यमंत्र्यांच्या पूर्वपरवानगीने पुढच्या कार्यक्रमासाठी प्रस्थापित झाले असे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, कौशल विकास मंत्री मंगलप्रभात लोढाजी, मंचावर उपस्थित सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसलेजी, आमचे अप्पर मुख्य सचिव vikas kharge जी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या मिनल जोगळेकरजी, मुंबई शहरातील नाही तर राज्यातील सातत्याने निवडून येण्याचा विक्रम करणारे आमदार कालिदास कोळंबकरजी, माजी आमदार भाई गिरकरजी, सन्माननीय जयंत देशपांडेजी, स्वाती मसे पाटीलजी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि माता. मला एका गोष्टीची आता इथे येण्याआधीच जाणीव झाली, ती म्हणजे माझी स्क्रिप्ट चुकून कोणीतरी vikas kharge साहेबांना दिली आणि त्यामुळे त्यांनी माझं पूर्ण भाषण केलं. तो आमच्या दोघांच्या कार्यालयातला स्क्रिप्ट लिहिणारा एकच आहे. नवीन मंत्री आहे मुख्यमंत्री साहेब, मी हळूहळू गोष्टी समजतोय, पण तसा ऐन वेळेला उभा राहिला तरी चूक करणार नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मराठी नाट्य आणि सिनेसृष्टीचे खूप कलावंत इथे बसले आहेत. काही चित्रकार आहेत, काही लेखक आहेत, काही कवी आहेत. मी सगळ्यांची नाव घेऊ शकतो पण आता तो वेळ नाही. मी त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आले.
ही वास्तू ज्या कमी वेळामध्ये पूर्ण झाली आणि ज्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून पूर्ण झाली, मला असं वाटतं की अद्वितीय असं काम मुंबई शहरामध्ये दीड वर्षात परिपूर्ण करून रसिकांसमोर आम्ही आणली, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि माझ्या दृष्टीने तर पु ल अकादमी, रवींद्र नाट्य मंदिर, इथलं मिनी थिएटर किंवा या भागातल्या सगळ्या गोष्टी या इतक्या पवित्र आहेत आणि त्यामुळे माझ्या दृष्टीने ही पवित्र आणि पावित्र्य टिकणारी वास्तू आहे. कोणीतरी म्हटलंय की कलांची निर्मिती कशी झाली, तर ती मांडणी करताना काही लोक यावर पूर्ण विश्वास ठेवतात, त्यातला मी एक आहे की पृथ्वी स्वतःभोवती ज्या वेळेला फिरत होती त्यावेळेला स्वतःभोवती फिरता फिरता वायुमंडळामध्ये पृथ्वीच्या भोवती वातावरणातले अन्यान्य घटक फिरत असताना जी शक्ती निर्माण झाली त्या शक्तीची भीती पृथ्वीलाच होईल अशी जाणीव देवदेवतांना झाली. आणि मग पृथ्वीला या शक्तीपासून वाचवायचं असेल तर काय केलं पाहिजे आणि कोणी केलं पाहिजे याच्यावर चर्चा झाल्यावर भगवान शंकरच ही शक्ती आत्मसात करू शकतात, त्याला रोख लागू शकतात, त्याला आपल्यात समाविष्ट करू शकतात. म्हणून महादेव शंकराने त्या पूर्ण शक्तीला आत्मसात केलं. त्या शक्तीला वाव हवा होता आत्मसात केल्यानंतर सुद्धा, आणि मग ती शक्ती भगवान शंकराने घेतल्यानंतर सुद्धा वाव मिळावा म्हणून पहिली कला निर्माण झाली ती तांडव नृत्यातून, आणि त्यातला निर्माण झाल्या त्या या चौसष्ट कला आहेत. आणि मग या चौसष्ट कलांवर काम करणारी जी मंडळी आहेत ना, ही समोर बसलेली सगळी ही साधना करणारी साधक मंडळी, ही साधक मंडळी आपल्या कलेवर निश्चित प्रेम करणारा गायक, कलाकार, त्या ठिकाणी चित्रपट निर्माता, त्या ठिकाणी चित्रपटात काम करणारा, तो आमचा अभिनय करणारा अभिनेता अभिनेत्री, माझ्या दृष्टीने त्या भगवान शंकराने आत्मसात केलेल्या चौसष्ट कलातल्या साधनेतली एक कला तो साधना करतो. आणि मग त्या साधनेची जागा कुठली आहे, तर त्या साधनेची जागा ही पु ल देशपांडे अकादमी आहे, रवींद्र नाट्य मंदिर आहे.